Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि कुक विथ गौतमीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूपच चटपटीत आणि स्वादिष्ट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजेच momo. व्हेज momo कसे बनवायचे आणि त्यासाठी काय काय लागणार आहे आणि टिप्स सोप्या आणि साध्या पद्धतीमध्ये हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. मार्केटमध्ये रेस्टॉरंट, चायनीज रेस्टॉरंट, हॉटेल यामध्ये आपण नेहमी जे आहे सातत्याने याचं सेवन केलंच जातं momosचं. तर अशा प्रकारे आपण घरगुती आणि पौष्टिक असे momos जर तयार करून कधीतरी आपल्याला खायचा मूड होतो तर आपण या प्रकारे जर बनवून एन्जॉय केलं तर खूपच खूपच स्वादिष्ट आणि नॉनव्हेजपेक्षाही व्हेज momos जे आहेत आज मी या रेसिपीमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ असा शेवटपर्यंत पहा. तर व्हिडिओमध्ये काही छोट्या मोठ्या टिप्स देखील मी सांगणार आहे, तर व्हिडिओ पळवू नका, शेवटपर्यंत पहा. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. सर्वात प्रथम मी घेतलेलं आहे एक बाउल जे आहे इथे मैद्याचं पीठ. मैद्याचं पीठ म्हणजेच तुम्ही यामध्ये गव्हाचं पीठ ॲड केलं तरी चालेल, नुसतं गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. हेल्दी momos जर हवे असतील तर गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. नुकताच दिवाळीचा आपण फराळ बनवून झालेला आहे. उरलेलं जे मैद्याचं पीठ आहे आपण घरगुती जास्त प्रमाणामध्ये मैद्याचा वापर नाही करत, त्यामुळे मी उरलेल्या मैद्याच्या पिठाचा इथे momos बनवलेले आहेत. तर मित्रांनो, जर तुमच्याकडे मैद्याचं पीठ अवेलेबल नसेल तर काही हरकत नाही, इथे तुम्ही गव्हाचं पीठ ॲड करू शकता. तर इथे लगभग एक बाउल म्हणजेच लगभग पाव किलो पीठ इथे मी घेतलेलं आहे. त्यावेळी आपल्याला व्यवस्थित थोडंसं पाणी आणि चुटकीभर मीठ टाकून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. स्टफिंग बनवण्यासाठी इथे सोयाबीनचा वापर केलेला आहे. सोयाबीन वडे जे दहा रुपयाला इझिली पॅकेट मिळतं किंवा जर तुमच्याकडे सुट्टा हवा असेल तर तुम्ही जे आहे एक उकळ काढून घ्या, थोडंसं मीठ ॲड करून व्यवस्थित असं उकळून घ्या. थोडासा जो आहे याच्यामधला पाणी आपण रिमूव्ह करून आपण यामध्ये एका पात्रामध्ये मिक्सरच्या जारमध्ये अशी पेस्ट बनवून घेणार आहोत. चमच्याच्या माध्यमाने आपण एका प्लेटमध्ये हे सारण एकत्र करणार आहोत. बॉईल सोयाबीन किंवा भिजवलेले सोयाबीन दोन्हीही चालतील. मिक्सरमध्ये आपण व्यवस्थित पेस्ट बनवून घेतलेली आहे, म्हणजे जास्त पेस्ट बनवायची नाही आपल्याला, खरखरीत अशी जी आहे आपल्याला किमासारखं पेस्ट बनवून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये आपण काढून साईडला ठेवूया. त्याच सेम मिक्सरच्या जारमध्ये आपण दोन ते तीन लाल टमॅटो असे मीडियम साईजचे व्यवस्थित बारीक बारीक कट करून आपण घेणार आहोत. तर आता आपण इथे बनवणार आहोत momosची चटणी. momosची चटणी आपल्याला बनवण्यासाठी जास्त झंझट लागणार नाही आहे, खूपच कमी साहित्यात लगभग तीन साहित्यामध्ये आपली ही चटणी इथे बनवून तयार होणार आहे. खूपच स्वादिष्ट आणि पौष्टिक अशी चटणी आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे जर ट्राय केलात तर तुमच्या तोंडाला देखील खूपच चव येईल. तर मित्रांनो, इथे मी लाल टोमॅटो घेतलेले आहेत दोन ते तीन मीडियम साईजचे, लसूण घेतलेलं आहे, त्याचबरोबर घेतलेले आहेत लाल मिरची, ओली मिरची असते ना लाल, ती आपण घेतली तरी चालेल, सुकी असेल तर ती आपल्याला भिजवून यामध्ये मिक्सरच्या जारमध्ये वाटून घ्यायची आहे. त्याचबरोबर थोडीशी मी इथे कोथिंबीर ॲड करून अशी पेस्ट भरून घेतलेली आहे. तर मित्रांनो, इथे मी गॅसवर ठेवलेली आहे कढई. कढई गरम झालेली आहे. आता इथे आपण स्टफिंगची तयारी करणार आहोत. स्टफिंग बनवण्यासाठी लगभग एक चमचा तेल ॲड केलेलं आहे. त्याचबरोबर मी इथे ॲड केलेले आहे अद्रक लसूणची एक चमचा पेस्ट. घरगुती पेस्ट आहे. जर आपल्याकडे कद्दूकस करण्यासाठी जर किसणी अवेलेबल असेल तर आपण त्याच्यामध्ये किसणीमध्ये किसलं तरी चालेल. जिंजर आणि गार्लिकचं प्रमाण इक्वल इक्वल हवं. त्याचबरोबर आपण जे किमा बनवलेला होता तो आपण इथे ॲड केलेला आहे. दोन गाजर घेतलेले आहेत छोटे छोटे आणि त्या प्र कद्दूकस करून मी इथे किसून असे टाकलेले आहेत. चवीनुसार मीठ, लाल तिखट, त्याचबरोबर मी इथे घेतलेले आहे थोडीशी कोथिंबीर. आणि आपल्याला जर काही इन्ग्रेडियंट्स हवे असतील तर आपण इथे ॲड करू शकता. जर तुम्हाला पत्ताकोबी ॲड करायची असेल तर तुम्ही याला कद्दूकस करून घ्या आणि पाणी वेगळं करा, कारण की त्यामध्ये थोडंसं मॉइश्चर असतं. तर मित्रांनो, इथे सोया सॉस, चिली सॉस, आपलं विनेगर असं काहीही मी इथे ॲड केलेलं नाही आहे. फक्त आपल्याला एक पॅकेट जे मॅगी मसाला येतो पाच रुपयाचा, त्यापैकी आपल्याला लगभग एक चमचा इथे ॲड करायचा आहे. तर अशा प्रकारे स्टफिंग आपली रेडी झालेली आहे. जर का तुम्हाला स्टफिंग खूपच कोरडी वाटत असेल तर थोडासा पाण्याचा शिडकाव करावा आणि प्लेट झाकून ठेवून फ्लेम बंद करावा. त्याचबरोबर आता आपण मळलेले पीठ घेऊयात, थोडंसं तेल लावूयात आणि एक अशी रोल करून घेऊयात, जेणेकरून आपल्याला छोटे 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 आपण पार्ट्स करूया, जेणेकरून आपण आता इथे छोट्या छोट्या पुऱ्या बनवणार आहोत आणि त्या पुऱ्याच्या आपण इथे momos बनवणार आहोत. तर momos आपल्याला केवढे बनवायचे आहेत, पातळ बनवायचे, जाड बनवायचे, त्या प्रकारे आपण इथे momos तयार करू शकतो. तर इथे मी एवढे सारे जे आहेत छोटे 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 असे हुंडे बनवून घेतलेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, अजिबात पीठ पीठ लावायची काही गरज नाही आहे, कारण की आपण थोडंसं इथे ऑइलिंग केलेलं आहे. तर आपल्याला इझिली जे आहे छोट्या छोट्या पुऱ्या आपल्या बनवून होतील. इथे स्टफिंगसाठी मी लगभग एक चम्मच किंवा आपण दीड चम्मच जरी घेतला तरी चालेल. स्टफिंग जर जास्त हवी असेल तर तुम्ही इक्वल क्वांटिटी तुम्ही घेऊ शकता, कारण की पीठ आपलं पाव किलो इतकं प्रमाण आहे आणि सारण देखील आपल्या पाव किलो इतकं प्रमाणाचं सारण आहे. तर आपल्याला स्टफिंग जे आहे एक ते दीड चम्मच किंवा सव्वा चम्मच जरी स्टफिंग ॲड केली तरी चालेल. आणि तुम्ही पाहू शकता इथे या प्रकारे मी छोट्या छोट्या पुऱ्या बनवत आहे, त्याचबरोबर स्टफिंग ॲड करत आहे आणि असं एक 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 पदर जोडून आपल्याला गोल करत राहायचं आहे. यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत momos बनवण्याचे. जर तुम्हाला पानाच्या आकाराचे जर मोदक हवे असतील तर ते देखील खूप इझिली आहेत, ते तर सर्वांनाच येतात. या प्रकारे जर बनवायचे असेल तर पोटली आपण बनवू momos बनवताना मी अजिबात तुम्हाला डिस्टर्ब केलेलं नाही आहे मित्रांनो.
शकतो.
जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनवर देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या चॅनलवर खूप साऱ्या रेसिपीज अवेलेबल आहेत, तुमचे तुम्हाला इझिली नोटिफिकेशन त्याचं मिळून जाईल. जर तुम्हाला अशाच काही काही नवनवीन ज्या रेसिपीज जर पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला प्रोफाईलला नक्की व्हिजिट करा, माझ्या रेसिपीज पहा, कारण की बहुतेक करून जे घरगुती गावरान पद्धतीच्या ज्या भाज्या किंवा रेसिपीज बनवल्या जातात त्या मी इथे अपलोड केलेल्या आहेत. खास करून जे आपल्या पूर्वज म्हणजेच आजी, मम्मी यांच्याकडून ज्या शेअर केलेल्या असतात त्या रेसिपी इथे मी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता, माझ्या प्रोफाईलवर चेक करा.
खास करून जे मराठवाड्याच्या झणझणीत स्पायसी ज्या रेसिपीज असतात मी ते अपलोड केलेल्या आहेत. आणि जर तुम्ही नवीन असाल, आता लग्नसराई चालू आहे, तर नवीन नवीन ज्या घरामध्ये स्वयंपाक करणाऱ्या स्त्रिया असतील त्यांनाही खूप युजफुल माझ्या रेसिपीज कामी येतील. आणि घरातल्या झणझणीत म्हणजेच जे सासू सासरे जे असतात जुने लोक, त्यांना जे आवडणाऱ्या रेसिपीज आहेत त्या त्या पद्धतीनेच मी अपलोड केलेल्या आहेत. तर मित्रांनो, इथे आपले सगळे momos बनवून तयार झालेले आहेत. तर मी इथे एक चाळणी घेतलेली आहे. चाळणीला असे व्यवस्थित ऑइलिंग करून घेतलेलं आहे. घरगुती स्टीमर इथे तयार केलेलं आहे. पातेल्यामध्ये पाणी गरम ठेवलेलं आहे. पाणी उकळून झालं की आपल्याला लगभग वीस मिनटं स्टीम करायचं आहे. चला आता आपण चटणी बनवूया. वीस मिनटं होईपर्यंत आपण इथे चटणी बनवून घेऊयात. लगभग एक चमचा मी तेल ॲड केलेलं आहे. सेम कढईमध्ये स्टफिंग ज्याच्यामध्ये बनवलेली त्याच कढईमध्ये मी इथे चटणी बनवलेली आहे. जी आपण प्युरी बनवली होती ती आपण यामध्ये घेतलेली आहे. चवीनुसार मीठ, थोडीशी साखर ॲड करायची आहे. जास्त साखर नाही ॲड करायची आहे, आपल्याला चव मेंटेन करण्यासाठी करायची आहे. थोडासा लिंबाचा रस, सोबतच फूड कलर लालवाला आपण यामध्ये ॲड करणार आहोत, कारण की अट्रॅक्शनसाठी या प्रकारे थिकनेस आपल्याला मेंटेन करायचा आहे. चटणी आपली इथे स्वादिष्ट झणझणीत आणि तोंडाची चव वाढवणारी तयार झालेली आहे. तर momos इथे स्टीम झालेले आहेत, वीस मिनटं लगभग झालेली आहेत. या प्रकारे आपले momos आणि चटणी दोन्हीही रेडी झालेले आहेत. मी आता इथे एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवते की आपली momos आणि चटणी कशी झालेली आहे. या प्रकारे जी मी तुम्हाला रेसिपी शेअर केलेली आहे, तुम्ही नक्कीच recipe same to same copy करा आणि ट्राय करून पहा. जर व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खूपच स्वादिष्ट आहे. मी ट्राय केलेली आहे, त्यानंतरच तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. बरेच जणांना चिकन momos आवडत नाहीत, व्हेजिटेरियन खूप लोकं असतात, तर त्या प्रकारे यांना सोयाबीनचे momos आपण घरी बनवून मुलांना देऊ शकतो किंवा स्वतः देखील एन्जॉय करू शकतो. जर मैद्याचे हवे नसेल तर तुम्ही गव्हाचा पा पिठाचा वापर करा, काही हरकत नाही आहे मित्रांनो. खूपच स्वादिष्ट आणि पौष्टिक असे momos आपल्या इथे तयार होतात. फक्त आपल्याला काळजी घ्यायची, अजिबात घाई करायची नाही. वीस मिनटं परफेक्टली आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहेत momos. चटणीमध्ये आपण साखर, मीठ आणि लेमन घातल्यामुळे ॲसिडिटी मेंटेन होते, तर अजिबात तुम्हाला घाबरायची गरज नाही आहे. घरी स्वादिष्ट हेल्दी आपण फूड एन्जॉय केलात तर खूपच उत्तम आहे. परत मिळूया नवीन रेसिपीसोबत. Bye bye, take care.